एकदम कडे.
नमस्कार मैत्रिणींनो, गुरुपौर्णिमा आषाढी पौर्णिमा यानिमित्त तुम्ही माझे गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा का म्हणतात, गुरुपौर्णिमेचे महत्त्व हा व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलाच असेल, जर पाहिला नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2024 गुरुपौर्णिमा आषाढी पौर्णिमा कधी आहे, शुभमुहूर्त, धार्मिक महत्त्व व गुरूंचे महत्त्व व पूजेची पद्धत यांची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमेला विशेष असे महत्त्व आहे. हिंदू धर्मात गुरुला देवासमान मानले जाते, गुरुला देवाचा दर्जा दिला जातो. या शुभदिनी आपण गुरूंची मनोभावे पूजा करत असतो आणि त्यांचा सन्मान करत असतो. तर ही गुरुपौर्णिमा दरवर्षी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमे दिवशी आपण ही गुरुपौर्णिमा म्हणजे आषाढ पौर्णिमा आपण साजरी करत असतो. अशी ही आषाढी पौर्णिमा 2024ला कधी आलेली आहे ते आता आपण पाहूया. तर हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा हा सण आपण साजरा करत असतो. या तिथीचा प्रारंभ, ही तिथी 20 जुलैला संध्याकाळी 5:59 पौर्णिमा तिथी चालू होत आहे आणि 21 जुलैला दुपारी 3:46 पौर्णिमेची समाप्ती होणार आहे. त्यामुळे आपण उदय तिथीनुसार 21 जुलैलाच आपण आषाढी पौर्णिमा म्हणजेच आपण गुरुपौर्णिमा आपण ही साजरी करणार आहोत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण गुरूंचा आशीर्वाद घेत असतो. या दिवशी आपण स्नान, दान इतर गोष्टीचेही आपण या दिवशी खास महत्त्व आहे. असे म्हटले जाते की गुरुच्या कृपेमुळे आपल्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येत असते आणि दुःखाचाही नाश होत असतो. त्यामुळे आपण ही गुरुपौर्णिमा आपण ही दरवर्षी आपण साजरी करत असतो. तर अशी ही गुरुपौर्णिमा, गुरुपौर्णिमेची पूजेची पद्धत कशी आहे, आपण पूजा कशी करायची आहे गुरुपौर्णिमेला, याची माहिती आता आपण घेऊया. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण पहाटे लवकर उठून सर्वात आधी आपण स्नान करायचे आहे. त्यानंतर स्वच्छ आणि नवीन कपडे आपण त्या दिवशी परिधान करायचे आहे. आपण स्वच्छ कपडे घातल्यानंतर आपण त्या दिवशी देवाचे नामस्मरण आणि नामस्मरण करून आपण दिवसाची आपण सुरुवात करायची आहे. तर त्या दिवशी आपण सुरुवातीला सूर्यदेवतेला पाणी अर्पण करायचे आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणार आहे त्या ठिकाणी आपण बसून भगवान विष्णू आणि वेदव्यास यांच्या मूर्तीची किंवा तुमच्याकडे जर फोटो असेल तर त्याची आपण पूजा करणार आहोत.
ते पहिल्यांदा आपण चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावर स्वच्छ असे रंगीत आपण वस्त्र टाकायचे आहे. त्यानंतर आपण भगवान विष्णू आणि वेदव्यास यांची मूर्ती आपण पहिल्यांदा आपण धुवून स्वच्छ असे पुसून आपण ती चौरंगावर ठेवणार आहे. त्याच्या आधी आपण थोडेसे तांदूळ टाकून त्याच्यावर आपण मूर्ती ठेवायची आहे. त्या फोटोला आपण मूर्तीवर फुले, धूप, दीप, अक्षता आपण अर्पण करायचे आहेत. तुपाचा दिवा लावून आरती करायची आहे आणि मनापासून आपण गुरुकवच आपण पठण करायचे आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण देवाला फळे, मिठाई, खीर किंवा गोडाच्या पदार्थाचा आपण नैवेद्य दाखवायचा आहे. जिथे आपण पूजा मांडलेली आहे, विष्णूंची आपण पूजा करणार आहोत, तिथे आपण ते आरती झाल्यानंतर गोड पदार्थाचा आपण नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी तुम्ही तुमची बुद्धिमत्ता किंवा ज्ञानासाठी जी उपयुक्त पुस्तकं घेतलेली आहेत त्या पुस्तकाची सुद्धा त्या दिवशी आपण पूजा करायची आहे. अशी ही गुरुपौर्णिमेची आपण पूजा आपण मांडत असतो. आणि त्या दिवशी आपण गरिबांना अन्न, दक्षिणा, कपडे किंवा अभ्यासासाठी ज्या संबंधित वस्तू आहेत त्या गोष्टीचे हे आपण अवश्य दान करायचे आहे. असं हे गुरुपौर्णिमेचे महत्त्व आहे. तर गुरुपौर्णिमेला गुरुचे काय महत्त्व आहे ते आता आपण पाहूया. तर स्वतःमधील कणागुणांची जाण ही व्यक्तीला नसते, ती जाणून त्यामध्ये निपुण करण्याचे काम हे आपले गुरु करत असतात. योग्य योग्य दिशाने जाण्याचे मार्गदर्शन व सामर्थ्य ठेवण्याचे कार्य हे सुद्धा गुरुच करत असतात. मनुष्याच्या जीवनात गुरुचे स्थान सर्वात वरती असते. रात्रीच्या अंधारात अंधारकमय असलेल्या मनुष्याच्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश हा सुद्धा गुरुच देत असतो. गुरु म्हणजे शाश्वत गुरु, गुरु म्हणजे निष्ठा, गुरु म्हणजे कीर्ती, गुरु म्हणजे भक्ती, गुरु म्हणजे विश्वास, गुरु ज्ञानाचा प्रकाश असतो, गुरु म्हणजे प्रगती, गुरु म्हणजे कर्तव्याची साक्षात मूर्ती. असे हा कितीही उपमा दिल्या तर त्या कमीच आहेत. तर अशा गुरूंची नाव घेताना कानाची पाळी ओढताना आपण आजही बघतो. अशा व्यक्तींना घडवणं, त्यांना प्रसिद्धीपर्यंत पोहोचवणं, मार्गात येणाऱ्या प्रत्येक अडचणींना दूर करणं हे कामसुद्धा गुरुच करत असतात. सर्व प्राण्यांमध्ये मनुष्य जीवन हे सर्वश्रेष्ठ मानले गेलेले आहे, कारण मनुष्याकडे विचार करण्याची क्षमतासुद्धा जास्त आहे. जगात खूप ज्ञान हे व्यक्तीलाच आहे. तर असे हे गुरुचे महत्त्व आहे. सुलभ आणि आनंददायी आपले जीवन हे आपले गुरुच करत असतात. जीवन वयाला जाऊ शकते. असे हे आपले जीवन बिन पाण्याच्या माशासारखे आपण तडफडत असतो. तर असे हे गुरुचे महत्त्व आहे.
श्रद्धा आणि संयम याद्वारे आध्यात्मिक ज्ञान देऊन तसे भक्तीची दिशा दाखवून परमेश्वरापर्यंत जाण्याचे मार्गसुद्धा आपल्याला गुरु आपल्याला मदत करत असतात. कदाचित म्हणूनच परमेश्वरापर्यंत जाण्याचा मार्ग दाखवणाऱ्या गुरूंना आपण सद्गुरू असे म्हणत असतो. असे हे गुरूंचे महत्त्व आहे. तर अशी ही गुरुपौर्णिमा आपण सर्वांनी आपण ही <clears throat> सांगितलेल्या पद्धतीने पूजेची पद्धत समजून घ्यावी आणि अशा तऱ्हेने आपण गुरुपौर्णिमा आपण साजरी करावी. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.